नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जो सी टी ई टी पेपर क्रमांक एक झाला होता, या पेपरमधील मॅथेमॅटिक्स या विषयाच्या संदर्भानं जे काही पंधरा प्रश्न विचारण्यात आले होते, या पंधरा प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तसं जर आपण बघितलं तर सी टी ई टी पेपर क्रमांक एकसाठी मॅथेमॅटिक्स हे आपल्याला तीस गुणांना म्हणजे तीस प्रश्न विचारले जातात. त्यामध्ये पंधरा प्रश्न हे कंटेंट ओरिएंटेड असतात आणि पंधरा प्रश्न हे मॅथडॉलॉजीचे असतात. या व्हिडिओमध्ये आपण जे कंटेंट ओरिएंटेड क्वेश्चन आले होते त्यावरच चर्चा केलेली आहे.
दोन हजार चोवीसमध्ये झालेला हा सेट I आहे. यामध्ये आपण मॅथमॅटिक्सचे क्वेश्चन पाहूयात. तर यामध्ये जे एकतीस क्वेश्चन क्रमांक एकतीस ते साठ हे तीस प्रश्न मॅथचे विचारलेले होते, ज्यामध्ये मेथडॉलॉजी आणि कंटेंट ओरिएंटेड असे मिक्स क्वेश्चन विचारण्यात आले होते. आपण आता फक्त कंटेंट ओरिएंटेडचे क्वेश्चन कट करून त्यावर व्हिडिओ बनवत आहोत. तर क्वेश्चन नंबर आहे बघा थर्टी थ्री की a number becomes double if it is increased by eight, what is the number? आता पहिले प्रश्न तुम्ही शांतचित्तानं मराठीमध्ये समजून घ्या की प्रश्न असा आहे की कोणत्या क्रमांकामध्ये म्हणजे कोणत्या अंकामध्ये आपण आठ मिळवल्यानंतर तो अंक डबल होईल. आता पर्याय पहा, सहा, आठ, बारा, सोळा. जर पाहिला पाहिला असं वाटेल की अरे सोळा, पण नाही. प्रश्न असा आहे, आपण त्याची मांडणी करू. समजा एक्स हा एक अंक आहे, त्यामध्ये आपण आठ मिळवले तर काय व्हायला पाहिजे? एक्स गुणेला एक्स गुणेला दोन. मग याला सोडवा. बघा, एक्स प्लस आठ बरोबर दोन एक्स, मग आठ बरोबर दोन एक्स वजा एक्स म्हणजे आठ बरोबर एक्स. एक्सची व्हॅल्यू काय आहे? आठ. म्हणजे तो अंक काय आहे? आठच आहे. ही झाली एक मेथड. दुसरी मेथड पहा, म्हणजे उत्तर तर आपलं आठ कन्फर्म मिळालेलं आहे. दुसरी पर्याय पद्धती पहा, सहामध्ये आठ मिळवा, सहा आणि आठ किती झाले? चौदा. आठमध्ये आठ मिळवा, आठ आणि आठ किती झाले? सोळा. झाली का दुप्पट? त्या दिलेल्या अंकाची दुप्पट झाली का? झाली. म्हणजे उत्तर आठ मिळाले. तरी पुढे पहा, बारा प्लस आठ किती झाले? वीस. आणि सोळा प्लस आठ किती झाले? चोवीस. म्हणजे सोळाची किती होते? बत्तीस होते ना, म्हणजे हे कटलं. बाराचं चोवीस हे कटलं, सहाचं बारा म्हणजे हे सुद्धा कटलं. उत्तर आपल्याला पर्याय आणि एक्स दोन्ही मेथडना काढता येते.
पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, One millimetre is the same as, म्हणजे वन मिलीमीटरची व्हॅल्यू खालीलपैकी कोणाशी समान आहे. जर आपण आता पाहिलं शून्य पॉईंट शून्य एक सेंटीमीटर म्हणजे काय, तर आपल्याला तिची व्हॅल्यू मिळते बरोबर शून्य पॉईंट एक एम एम म्हणजे मिलीमीटर. मग शून्य पॉईंट एक सी एम बरोबर एक मिलीमीटर, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तीन शून्य पॉईंट शून्य एक मीटर याचा अर्थ काय होतो तर दहा मिलीमीटर, आणि शून्य पॉईंट एक मीटर म्हणजे काय तर शंभर मिलीमीटर. ओके, चला, म्हणजे बेसिक परिमाणावर आधारित प्रश्न होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, a dash dash is always a regular polygon. आता पहिले रेग्युलर पॉलिगॉन म्हणजे काय समजून घ्या. Regular polygon means if all the sides and interior angles of polygon are equal, we called as regular polygon. अगदी आपल्या शुद्ध मराठीमध्ये सुषम बहुभुजाकृती आपण म्हणतो ना, सुषम बहुभुजाकृती कोणती? मग आता समभुज त्रिकोण, बरोबर, चौरस. आता खाली पर्याय पहा, समद्विभुज द्वि नाही, सगळ्या समान पाहिजे, म्हणजे हा पर्याय काटला, पंचभुज बी काटला आणि वृत्त तर काटलाच, म्हणजे राहिला वर्ग. वर्ग म्हणजेच काय? स्क्वेअर, म्हणजे आपल्या मराठीमध्ये काय? चौरस. बघा चौरस कसा असतो, इकडे लक्ष द्या. चौरसाचे चारही कोन कसे असतात? काटकोन, बरोबर आहे, काटकोन असतात. आणि चौरसाच्या चारही बाजू कशा असतात? समान. म्हणजेच काय, a square is always a regular polygon. आपल्या मराठीमध्ये काय म्हणता येईल की चौरस ही एक सुसम बहुभुजाकृती आहे की ज्या बहुभुजाकृतीच्या सर्व बाजू आणि सर्व कोन हे समान असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, a sum of all angles of triangle is, त्रिकोणाच्या सगळ्या कोनांचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश. अगदी म्हणजे पाचवीच्या मुलाला सुद्धा हा प्रश्न येईल एवढा सोपा प्रश्न होता. सरळ सरळ त्रिकोणाच्या तिन्ही कोनांचं माप किती असतं? एकशे ऐंशी अंश. म्हणजे अगदी बेसिक कन्सेप्टवर आधारित प्रश्न होता. What should be sub subtracted from the sum of, आता nine thousand nine hundred nine, nine thousand ninety nine and nine thousand nine to obtain twenty five thousand four hundred fifty four. कमी शब्दात काय, या तिघांच्या बेरजेतून काय वजा करावे, सबस्ट्रॅक्ट म्हणजे वजा करावे, जेव्हा आपल्याला पंचवीस हजार चारशे चोपन्न मिळतील. तोंडी उत्तर होतं, अगदी सोपा प्रश्न आहे. बघा एकक स्थान घ्या, नऊ नऊ नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, इथं किती आहे चार, एकक स्थान वजा करा, वजा चार, खाली किती आले तीन. पर्यायामध्ये ज्याच्या एकक स्थानी तीन आहे ते उत्तर आहे. कुठे आहे सहा नाही, पाच नाही, सहा नाही, हे बघा तीन झालं उत्तर, ऑप्शन नंबर चार. अगदी सोपा प्रश्न होता. जर समजा आपल्यापैकी कोणाला असं वाटेल नाही सर बेरीजच करायची, नंतर करा बेरीज. बेरीज किती येणार सगळ्यांची? अठ्ठावीस हजार एक अठ्ठावीस हजार सतरा वजा किती केले? पंचवीस हजार चारशे चोपन्न. काय उत्तर आलं? दोन हजार पाचशे त्रेसष्ट. झालं काम. पण आपलं बेरीज करण्याची सुद्धा गरज नव्हती, अगदी बेसिक क्वेश्चन होता. पुढचा प्रश्न आहे आपला, Which of the following statement is correct? Correct statement निवडायचं आहे. One is a prime number. एक ही मूळ संख्या आहे का? नाही. एक काय आहे? सर्वात लहान नैसर्गिक संख्या. मग सगळ्यात लहान मूळ संख्या कोणती आहे? मूळ संख्या प्राईम नंबर दोन. One is a composite number. नाही. एक ही संयुक्त संख्या आहे का? नाही. सगळ्यात लहान संयुक्त संख्या काय आहे? चार. One is both prime and composite number. नाही. मग काय? One is neither prime nor composite number. Option number चार. अत्यंत सोपा प्रश्न होता की एक ही मूळही संख्या नाही आणि संयुक्तही संख्या नाही. हे आपलं उत्तर बरोबर आहे. ज्यांना थोडंसं इंग्लिश कन्फ्यूज म्हणजे जास्त जरा जड जात आहे त्यांनी आपल्याला इथं हिंदीसुद्धा सुविधा करून देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, See the number pattern given below. किती आहे? एक आठ सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस. सरळ सरळ काय आहे? अंकमालिका आहे की त्यामध्ये काय दिला? एक आठ सत्तावीस चौसष्ट एकशे पंचवीस. हे काय सगळ्या घनसंख्या, एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन, चारचा घन, पाचचा घन. मग पुढं काय येणार? सहाचा घन आणि सातचा घन. सहाचा घन काय दोनशे सोळा, सातचा काय तीनशे त्रेचाळीस. कुठे असं? पर्याय क्रमांक चारमध्ये. अगदी सोपा प्रश्न होता, अंकमालिका नंबर सिरीज विचारलेली होती. जर आपण टी ई टी आणि सी टी ई टीची जर तुलना केली तर तुलनेनं सी टी ई टी सोपी आहे, काठिण्य पातळी कमी आहे, परंतु आपण मराठी भाषिक असल्या कारणामुळे आपल्याला प्रश्नच समजायला जड जातो, म्हणून आपल्याला सी टी ई टी अवघड वाटते. पण जर थोडीशी इंग्लिशची प्रॅक्टिस केली आणि काही महत्त्वाचे हिंदी शब्द जर समजून घेतले तर टी ई टीपेक्षा सी टी ई टीमध्ये रिझल्ट येणे सोपे आहे. The value of सरळ सरळ बॉडमास आहे पंचवीस पॉईंट तीन गुणेला पाच वजा पस्तीस भागेला सात वजा तीन गुणेला अठरा पॉईंट पाच. मग आता बॉडमास काय सांगतो, आधी भागाकार करा. पस्तीस भागेला पाच किती आलं? सात. आणि पंचवीस पॉईंट तीन गुणेला पाच किती झालं? पाच त्रिक पंधराशे पाच, एकशे सव्वीस पॉईंट पाच वजा सात किती आलं? एकशे एकोणीस पॉईंट पाच. आणि अठरा पॉईंट पाच गुणेला किती आहे? तीन आहे, बरोबर आहे. ते किती येतं आहे? पंचावन्न पॉईंट पाच. वजाबाकी करा, शून्य, हे आलं चौसष्ट पॉईंट शून्य, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे आपला, A frog jumps three steps and a rabbit jumps seven steps at the time starting from a place O. At which of the following steps they both will be jumping together? कमी शब्दात मराठीत समजून घ्या प्रश्न की अं, बेडकानं आणि सशानं, बेडूक पहिली उडी तीन पायावरती म्हणजे तीन पावलावरती घेते आणि ससा सात पावलावरती घेतो. जर दोघांनी सोबत एका ठिकाणाहून सुरुवात केली तर दोघं कोणत्या वेळेला सोबत पाऊल टाकतील असा आपला प्रश्न होता. मग सरळ सरळ तीन आणि सातचा जर लसावी काढला, दोन्ही, अ, संख्या कशा आहेत, मूळ आहेत, म्हणजे त्यांचा गुणाकार हेच त्यांचा लसावी आहे. सात त्रिक एकवीस. मग आता खाली एकवीस पर्याय आहे का? नाही. याचा अर्थ पहिल्यांदा ते सोबत उडी मारतील एकवीस एकविसाव्या पावलावर, नंतर एकवीस दोन्ही बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, पण खाली तसा पर्यायच नाही. एक कन्फर्म आहे की एकवीसच्या पटीत पर्याय असणार. मग आता असा पर्याय शोधा ज्याला तीन आणि सात दोघांनी भाग जातो, ते आपलं उत्तर आहे. तीनशे त्रेचाळीस आडवी बेरीज करा, तीन आणि चार सात आणि तीन दहा, दहाला तीनने भाग जातो का? नाही, पहिला पर्याय कटला. दुसरा तीन आणि सात दहा आणि एक अकरा, अकराच्या आडव्या बेरजेला तीनने भाग जातो नाही, दुसरा पर्याय कटला. तीन सात आठ, सात आणि तीन दहा आणि अठरा जातो, तीनने भाग जातो, सातने जातो का? तर जातो. अं, बघा साता पाचा पस्तीस, पाच आठशे आले, अं, खाली राहिले दोन दोन आठ सात चौक अठ्ठावीस, चोपन्न भाग जातो म्हणजे सातना भाग जातो, हेच आपलं उत्तर होणार आहे. या संख्येला सातना भाग जात नाही. म्हणजे तीनशे अठ्याहत्तरला जर तुम्ही तीनशे अठ्याहत्तरला जर एकवीसनं भागितलं तर उत्तर येते अठरा, एकवीस एक एकवीस, खाली जे राहते न एकवी अठरा, म्हणजे आपल्याला उत्तर मिळतं की तीनशे अठ्याहत्तर, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न आहे आपला, the number of degrees in two is to two upon three right angle is. मग आता राईट अँगल म्हणजे काटकोन आपल्याला माहिती आहे, मग करा याला आता आपल्या रेग्युलर अपूर्णांकात करा. दोन गुणेला दोन छेद तीन, इथं गुणाकाराचं चिन्ह असतं मध्ये, तीन दोन्ही सहा, सैन दोन आठ, आठ छेद तीन. कसं केलं आहे हे बघा, तीन दोन्ही सहा, सहा आणि दोन आठ, आठ छेद तीन गुणेला नव्वद, तीन एक तीन, तीन एक तीन, किती राहिले खाली तीस, आठ त्रिक चोवीस, दोनशे चाळीस होणार आहे, ऑप्शन नंबर तीन. Which of the following cost least, सगळ्यात कमी किंमत कोणती आहे? Seventy five packets of seven hundred fifty rupees each, म्हणजे पंच्याहत्तर पॅकेट आहेत आणि एक पॅकेट आहे सातशे पन्नास रुपयाला. जर आता आपण याचा गुणाकार केला तर आपल्याला उत्तर मिळून जातं. मग पहिल्याचं उत्तर किती मिळेल? छप्पन्न हजार दोनशे पन्नास, तुम्ही करून पहा. दुसरं सातशे पन्नास पॅकेट आहे आणि साडेसात रुपयाला एक आहे, ते किती येतं आहे? पाच हजार सहाशे पंचवीस. तिसरं सात पॉईंट पाच डझन, डझन म्हणजे गुन्हेला बारा, सात पॉईंट पाच गुन्हेला बारा केलं तर ते येतं नव्वद, बारा साती आणि पाच, बारा साती चौऱ्याऐंशी ते पुन्हा सहा, नव्वद, आणि नव्वद गुन्हेला सातशे पन्नास, मग ते किती येणार? सदुसष्ट हजार पाचशे. आणि शेवट आहे पंच्याहत्तर डझन, पंच्याहत्तर गुन्हेला बारा म्हणजे ते आलं नऊशे, नऊशे गुन्हेला साडेसात, मग ते किती येत आहे? सदुसष्ट पन्नास. मग सगळ्यात लहान काय यातलं? पाच हजार सहाशे पंचवीस, पर्याय दोन हे आपलं उत्तर होणार आहे. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला.
काय आहे? Bridge had a right bridge had a wire of length hundred meters to cover the land of his choice. He wanted to take the biggest land. Which of the following measurements should he choose to take the biggest area? मग आता सरळ सरळ पहिले गुणाकार करा. पंधरा मीटर गुणिला पस्तीस मीटर किती येत आहे बरं का? पाचशे पंचवीस मीटर. तीस गुणिला वीस, तीस दोन्ही साठ, सहाशे मीटर. पंचवीस गुणिले पंचवीस सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग मीटर. आणि पाच गुणिले पंचवीस दोनशे पंचवीस मीटर. उत्तर तर मिळालं आपल्याला तीन, पण आपली कंडिशन पूर्ण करतंय का? बघा, पंचवीस बाय पंचवीस म्हणजे काय? सरळ सरळ हे चौरस आकृती झालेलं आहे. ओके, पंचवीस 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 म्हणजे आपल्याला चौरसाचा क्षेत्रफळ मिळालं सहाशे पंचवीस, पंचवीसचा वर्ग. परंतु चौरसाची परिमिती काय असते? चार गुणिला बाजू, मग पंचवीस चौक शंभर, त्याजवळ बरोबर शंभर मीटर आहे का? परिमिती काढावं लागेल ना, कारण त्याजवळ शंभर मीटरचं वायर आहे, बरोबर. म्हणजे आपलं उत्तर आलं पर्याय नंबर तीन, पंचवीस मीटर गुणिला पंचवीस मीटर. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याला, how many packets of one upon twelve K G salt can be made from seven is to one upon two K G of salt? सरळ सरळ काय की एक छेद बारा एक छेद बाराचे पॉकेट बनवायचे किलोचे, कशाचे? मिठाचे. पण एकूण मीठ किती आहे आपल्याकडे? साडेसात किलो. मग सरळ सरळ पहिले साडेसातला कन्वर्ट करा, सात दोन चौदा आणि एक पंधरा, पंधरा छेद दोन म्हणजे आता साडेसात किलो मीठ आहे आणि ते कितीमध्ये भागायचं आहे? एक छेद बारामध्ये, म्हणजे भागेला एक छेद बारा. मग त्याला उलटं करा, पंधरा छेद दोन जर उलट केला गुणेला बारा छेद एक, बे एक बे, बे सकम बारा, पंधरा सखी नव्वद, नव्वद पाकिटे बनणार आहे. एकूण पाकिटे किती बनतील? नव्वद. म्हणजे साडेसात किलो मिठामध्ये नव्वद पाकिटं बनतील की ज्यामध्ये एक छेद बारा किलो मीठ असणार आहे. पुढचा प्रश्न घ्यायचा आहे आपल्याला. Yamini threw a die ten times and got the following results five three six six one four five three three two. आता काय विचारलंय? Which of the following numbers she got the maximum number of times? कमी शब्दात डायस दहा वेळेस फेकला यामिनीनं तर तिला वरतून जो अंक मिळाला तो काय मिळाला? पाच तीन सहा सहा एक चार पाच तीन तीन दोन. यामध्ये सगळ्यात जास्त काय आला? तीन आला. हे काय किती वेळा आला? तीन वेळा. उत्तर झालं ऑप्शन नंबर दोन, तीन तीन वेळा आलेला आहे. आणि शेवटचा पंधरावा नंबरचा प्रश्न पाहूयात. The parcel sending rates are given below. Parcel Weighing fifteen grams or less, fifteen parcels weighing or every additional fifty grams seven rupees. Meena wants to send a parcel of her friend Charu in Delhi. The parcel weighted three hundred fifty grams. Look at the charges and select the cost. Okay, कमी शब्दात काय, पन्नास ग्रॅम जर पार्सल असेल तर पंधरा रुपये खर्च आहे आणि त्याच्यानंतर प्रत्येक पन्नास ग्रॅमला सात रुपये शिल्लक लागणार आहे. एकूण वजन किती आहे? तीनशे पन्नास ग्रॅम. मग आता तीनशे पन्नास ग्रॅममधलं पहिलं पन्नास ग्रॅम बाजूला घ्या. कशामुळं? या पहिल्या पन्नास ग्रॅमला पंधरा रुपये लागणार आहे. आता खाली किती राहिलं? तीनशे ग्रॅम. याला पन्नासमध्ये डिवाइड कसं करता येईल? भागेला जर आपण याला पन्नास केलं तर किती होते? सहा तुकडे. म्हणजे प्रत्येक पन्नास ग्रॅमला किती? सात रुपये. सैन साता बेचाळीस रुपये. तीनशे ग्रॅमला बेचाळीस रुपये, पहिल्या पन्नास ग्रॅमला पंधरा, बेचाळीस आणि पंधरा सत्तावन्न रुपये. पर्याय क्रमांक चार होणार आहे. आता पहा, अशा प्रकारे आपण सी टी ई टीचा जानेवारी दोन हजार चोवीसला जो गणिताचा पेपर झाला होता त्यामधील पंधरा जे कंटेंट ओरिएंटेड क्वेश्चन होते ते पाहिले. पेडागॉजीवरती आपण जे मेथडॉलॉजी आहे यावरती आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता oasis career point नावाचं, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही special T E T, C T E T, TAT यासाठी जे महा टी ई टी एक्झाम हे टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करू शकता. तिथं सर्व अपडेट, पोल क्वेश्चन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, तसेच oasis career पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.